I wow. Hello Prasad sir, hello Sai ma'am, hi hi. मी जेव्हा केव्हा बोलायला येतो तेव्हा माझ्याकडे एक गुड न्यूज असते ऑलवेज. <laughs> नाही नाही, मला पुढे सोफ्यावर नाही बसवत आहेत, पृथ्वीकलाच बसवत आहेत. ठीक आहे. <laughs> नाही, मी रिलेशनशिपमध्ये पण नाही आहे, अजूनही मी सिंगल आहे. हाय प्राजू, कशी आहेस? प्रयत्न एक हलका. <laughs> नाही, नथिंग नथिंग, असं काय नाही आहे. एम टाउन मधली न्यूज आहे की मी डिरेक्टर होतोय. I am director. मी आता सिनेमा डिरेक्ट करणार आहे. अरे, एक ऍक्टर ऑलरेडी डिरेक्टर आहेच, दुसरा ऍक्टर होऊ पाहतोय. म्हटलं मी पण एक त्यात डुबकी मारून घ्यावी. <laughs> सर, डिरेक्टर म्हणून एक मी महत्वाचं काम केलेलं आहे, ते म्हणजे फुकटात लोकेशन मिळवणे. आलोय काकाच्या गावी, मस्त दहा पंधरा लोकेशन्स बघितली आहेत, मस्त इथेच थांबलोय पाच दिवस. जरा स्क्रिप्टिंग बिक्टिंगवर काम सुरू आहे. काय लेखक पण मीच आहे, <laughs> फक्त हिरो मी नाहीये. प्रोड्युसरला माझ्यापेक्षा जास्त <clears throat> Viraj Jagtap आवडला, सो विराज जगताप हिरो आहे. आणि मी सई मॅमना विचारलं होतं विराजच्या अपोजिट काम करायला, पण विराज नाही म्हणाला. <laughs> म्हणून आता मी मोनल कडलकला घेतलंय.
ओंक्या, ए ओंक्या, हा.
अरे अरे काका, या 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 का असं आपलं काय नाही, इथे बसता.
काय हा?
<laughs>
आहे का नाही निवांत? हा?
अरे आरामात, एकदम आरामात, मस्त.
हा. आबाळ बघितलंयस का रे कधी असं शहरात? हा नाही का नाही?
नाही नाही नाही,
असंच असतं इथं गावात. जेवण कसं होतं? जेवण कसं होतं?
लई मी नॉर्मलच,
<laughs> हा.
एकदम मस्त होतं, एकदम मस्त.
असणार रे जरा एका फर्मसच असणार जेवण.
हा काका, हम्म,
गावचं जेवण आहे गावचं. हं? इथली चटणी तिखट असली ना तरी जेवण गोड आहे. हा
काही अर्थ नाही या वाक्याला काका.
हा म्हणजे तसं नाही रे, पण म्हणजे आहे का नाही जेवण भारी?
आ, मस्त एकदम खूप जेवलोय काका.
मग असं असतंय गावात. हम्म.
आता एक मस्त पडी टाकतो दोन तासाची काका.
ए नाही, झोपतोय कशाला रे? अरे थांब की व्हायच थांब. ती आमची पाहुणी आहे ती गावातली भावकीतली.
हम्म हा
कोण? शामराव. ती फॅन आहे ती रे तुझी. येतील दहा मिनिटं थांब त्यांच्यासाठी. थांब
काका, दहा उद्या करूया ना.
थांब थांब रे थांब. ती शामराव येते त्याच्या पोराला घेऊन.
हा हा,
त्याच्या पोराला तुझ्या ह्याच्यात ही करायचंय ती कर.
कशात काय करायचंय?
अरे ती करतो ना तू हास्य जत्रा.
हा
हा त्याच्यात त्याला ती ऍक्टिंग करायची आहे ती कर.
हो काका, असं
नाही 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 म्हणू नको रे. हे बघ, ती आपली नात्यातली आहे ती, भावकीतली आहे ती.
हा हम्म.
त्यांना करावं लागतंय तर गावात ठेवत्या ती, लक्षात ठेव. गावात कसं चांगलं मानपानान राहावं लागतंय. हा त्याला कर.
करतो, बघतो बघ.
ती येईल आता माझा दोस्त श्याम राजपूत आणि त्याचा पोरगा येईल श्रमेश बेटकर.
हा श्याम राजपूतचा मुलगा श्रमेश बेटकर.
हा आरती, त्याचा बाप आहे का नाही श्याम राजपूत, ती आहे खानदेशातलं, आणि त्याचं पोरग आहे का नाही ती रत्नागिरीत वाढलंय मामाकडं. दिलंय म्हणाव त्यांना लॉजिक. चला पुढं.
चाल रे बोरे, चल चल. हा हा हा.
आलं बाल.
अरे र- राम राम प्रताप भाऊ. हा, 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 या.
या या शामराव, या शामराव, या या या, बसा बसा इथं, या या या.
हा, हा. ते- ते- अरे
अरे हो हो,
अरे वा,
हा
नमस्कार नमस्कार.
अरे बाप, हा, आम्ही म-
अरे प्लीज पाया वगैरे पड.
बघ, भेट भेट.
नो, असं करू
ए श्रम्या, दाद्याला भेट, दाद्याला भेट, दाद्याला भेट.
आम्ही नेहमी बघतो बरं का तुमचं. हा हा, ते एकदम बलतप भारी असत बा.
काय काय बघ काय.
अहो ते नाही का ते हास्य जत्रा.
हास्य जत्रा, हास्य जत्रा.
अच्छा, या गावात अशी पूर्ण वाक्य कोणी बोलत नाही वाटत, अर्ध अर्ध वाटत.
बोलतो.
सर, मी तुमचा खूप मोठा फॅन आहे सर.
Thank you thank you thank
सगळं बघितलंय सर,
हा हा
you.
तुम्हाला फॉलोच करतो सर.
अरे नको, एवढं नको.
हा हा.
नाही
आणि तुम्ही तो म्हणजे यमडूड त्याचा रोल काय करता बा?
करतय करतय पोरग.
देवडूड करतो मी, देवडूड.
हा हा, काय तेच आहे ना, काही फरक नाहीये बा त्याच्यात.
शामराव बस की, ये ओंक्या बस
हा
हा हा हा, या, मी इकडे बसतो.
बस. शामराव बसा, या या या, बसा इथं इथं या, इथं बसा बसा इथं.
हा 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 हा
हा शामराव, त्याचा तुम्ही तो यमडूड बघितलाय,
हा हा.
देव,
त्याचा सोटू बघितलाय का?
हा, मग मग बघितलाय ना.
मग
मी सोटू नाही करत.
हा
मी का वाटतो विराज जगताप लोकांना? मी नाही विराज जगताप, मी ओंकार. मी सोटू नाही करत, सॉरी.
कर करतोय हो शामराव, तुम्हाला मी सांगतोय,
हा का?
नाही
सोटू करतोय,
हा हा
नाही करत का
तात्या करतोय, मामा करतोय.
हा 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 मग
त्याला एस फॅक्टर म्हणतात तिथं, एस फॅक्टर.
नाही का
हा हा
ए ओंक्या ओंक्या, ती गाणं गा तुझं, तू दूर का गाणं गा.
का काय नाही, ते माझं नाही, ते माझं
गातोय बघा.
हो का?
नाहीये. ते Onkar Bhojane, Onkar भोजनेच आहे ते.
लय याला दुसऱ्याला द्यायची आवड, स्वतःवर घेत नाही, दुसऱ्याला देतय सगळं.
असं का?
तू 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 हीच करतय तर.
नाही
अच्छा.
मग
नाही, असं माझं नाही.
अरे बापरे.
ऐ श्याम्या, लय मोठा माणूस तिथं शहरात, केवढं केलंय त्यानं.
हा हा. असं का? अरे बापरे.
आपण माग फैजाबादला गेलतो बघ.
हा ते नारायण आप्पा त्यांच्याकडे.
हा नारायण नारायण, हा ती नारायण आप्पाची, तुला सांगू, नारायण आप नारायण आप्पाचं साडू आहे ती साडू.
हा हा, त्यांच्याकडे ना. हा हा. असं हा.
त्या त्यांच्या साडूच्या मेवण्याच्या चुलत्याचं कोणतरी साहेब आहे ती सोनी मराठे साहेब.
असं का?
ती सोनी मराठे साहेब भेटले याला.
हा हा.
ती म्हणले काय करायचं, यो म्हणला हास्य जत्रा करू. तवा कुठं ती तयार झाली ती.
का
असं का?
ह्याचा कार्यक्रम आहे हास्य जत्रा, ह्यो म्हणला करायचा, तवा ती करायला तयार झाली ती.
असं का? वा वा वा.
नाही
ह्याच ए श्रम्या, दाद्याकडनं शिकायचं बरं का.
हा हा
नाही, मी सगळं शिक
ती करतय, तू त्याचं ऐकलं ती तुला हास्य जत्रेत घेणार, कळलं का?
हा हा हा.
हा ही करतय तर ह्यानं लय केलंय तिथं.
काका काका
हा.
हा
काका इथे इथे असं काही हे नाही आहे काका.
बोल की.
काय सांगताय तुम्ही?
हाय ती सांगतोय रे.
नाही, आज कोण सोनी मराठी असं काही नाहीये. ते यार दमणचं एक स्केड्यूल झालं, जरा मी जरा जेल झालो, ते खूप आहे, कळलं?
उगाच तुम्ही काही यांना सांगू नका, कळलं का? हे यांनी जाऊन बाहेर पसरलं आणि ते हास्यजत्रावाल्यांना कळलं नाही हे असलं काही, मला काढणार नाही, मला रोज काढतील ते. मला नका काही करू असं, काही खोटं नाटं नका सांगू.
नाही नाही, उगा आपलं काहीतरी बोलतोय ह्यो.
नाही,
ह्याला तुला सांगतो शामराव, ह्याला हे मोठेपणा लय, विनय लय ह्याच्यात, विनय लय.
हा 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 मोठा भाऊ आहे का?
नाही नाही विनय रे, नाही
हा मोठा भाऊ आहे माझा विनय, मोठा
हा हा
नाही गप्प आहे.
भाऊ आहे, असं काही नाही, असं काही नाही.
अच्छा ठीक आहे.
काकाला असं बोलशील होय.
का
नाही, ह्याचं काय तुला सांगतो शामराव, ह्याला लय असं ती आहे बाबा, मी मोठेपणा लय आहे त्याचा, ती हे नाही करत, पण ह्यानंच केलंय तर सगळं, ही सगळं करत.
हा हा अच्छा, मोठेपणा आहे. बर. हा
ए बस की वंक्या,
हा मी बसतोय.
हा हा हा
आपल्या गावातलं भावकीतलं तर हा?
हा हा
त्याला दी ऍडव्हान्स दे त्याला, चल दी त्याला, मग दे की, दे की, ती पण दे की, दे.
ॲडवाईस ॲडवाईस काका, ॲडवाईस. काय काय करतोस तू, काय करतोस?
सर ॲक्च्युली मी रील्स करतो जुन्या गाण्यांवर
करते
हा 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 हा
आणि आणि मी अ, तीन चार शॉर्ट फिल्म पण केल्यात.
हा हा
केलंय त्यानं, करतंय ती,
थोड्याशा पथनाट्याचा पण अनुभव आहे.
हा हा हा
हो हो करतंय,
एकांकिका वगैरे काही केलंयस?
हां सर, मी
करतोय की त्यो, का नाही करणार? हा अय श्रम्या, दाद्या काय सांगते?
हां नाही, ॲक्च्युली येस
हा करायच्या, हा एकांकिका करायच्या. अरे ती लय मोठं माणूस आहे रे बाबा, ती शामराव
नाही
हा असं का?
लय केलंय त्याने. तिथं तुम्हाला सांगतो, ती पुढं बसते ती नाही का दोघं, आठवतंय का कोण?
हा ते बसतात बसतात. हा, मग मग
त्यो पुण्याचा टॉम क्रूज आणि सांगलीची जेनिफर लोपेज.
काय काय करतोस तू, काय करतोस?
सर ॲक्च्युली मी रील्स करतो जुन्या गाण्यांवर
करते
हा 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 हा
आणि आणि मी अ, तीन चार शॉर्ट फिल्म पण केल्यात.
हा हा
केलंय त्यानं, करतंय ती,
थोड्याशा पथनाट्याचा पण अनुभव आहे.
हा हा हा
हो हो करतंय,
एकांकिका वगैरे काही केलंयस?
हां सर, मी
करतोय की त्यो, का नाही करणार? हा अय श्रम्या, दाद्या काय सांगते?
हां नाही, ॲक्च्युली येस
हा करायच्या. अरे ती लय मोठं माणूस आहे रे बाबा, ती शामराव
नाही
हा असं का?
लय केलंय त्याने. तिथं तुम्हाला सांगतो, ती पुढं बसते ती नाही का दोघं, आठवतंय का कोण?
हा ते बसतात बसतात. हा, मग मग
त्यो पुण्याचा टॉम क्रूज आणि सांगलीची जेनिफर लोपेज.
नाही हो, ते प्रसाद ओके आहेत आणि त्या सई ताम्हणकर मॅडम आहेत ना.
तीच की.
हां
ती दोघांचं म्हणजे तुम्हाला सांगतो शामराव, ती दोघं आहेत का नाही, त्यांचं करिअर झालं होतं शटअप गुड नाईट.
हा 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 असं का?
ते कामच नाही दोघांकडं.
अरे बापरे.
दोघांनी ह्याला फोन केलाय, ओंक्याला विचारलंय, म्हणे सर काम द्या, काम द्या.
हा
काका असं नाहीये
नाही नाही सांगू दे रे बस इथं.
हा
काही, असं खरंच काही नाहीये.
ती ती
वा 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 वा.
म्हणजे
ती प्रसाद काय का नाही,
हा हा
काका
पुण्यातनं फिरायचं मुंबईला ह्याच्याकडं, मला काम दे काम दे.
असं.
ह्याला दया आली.
अरे वा वा.
मी म्हणलं दोघांना या काम देतो तुम्हासनी, या माझ्या कामात या. बाईच्या कळली म्हणली मला स्टेजवर काम करायचं आहे.
मग मग
हे म्हणलं होय तिकडं तिथं बसायचं, दोन खुर्च्या टाकून देणार, हसायचं काम करायचं तिथं.
काय काका असं काही नाहीये, असं
असं सांगितलं.
तिथं स्टेजवर नाही
सिरियसली काही नाहीये. हे खोटं आहे,
भारी नाही,
रम्या, नाही नाही बस
हे खोटं आहे.
मोठेपणा आहे तुमचा.
आहे उद्या ह्याचं लय चालतंय तर श्याम्या,
मी कोण देणार त्यांना काम?
असं का?
हो करतोय सगळं. तर
का काका
हा हा हा
ती पोरगी बसती कोपऱ्यात ती, हा ती ती नाचे मयुरी तीच ती.
हा ते prajaktamali. हा हा हा
तुला सांगतो श्याम्या, गोरेगाव स्टेशनला रडत बसली होती पोरगी.
हा हा
असं काही नाही झालं.
रडत बसली होती असं का?
लय लय रडत होती. ह्यानं बघितलं ट्रेन मधनं उतरला आणि तिला म्हणलं ए झिपरे इथे.
हा
ती बाया बावचाळली इथं तिथं बघती. म्हणलं ए झिपरी कोण तू जायस ना इकडे ये.
काका काका
हा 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 हा
ती आली रडत रडत. म्हणला का रडतोयस?
काका
तर ती म्हणली मला डान्स करायचा आहे,
हा
काका
असं.
मला शो मध्ये कुणी घेणं झालंय. म्हणला माझ्या कामात ये, माझ्या कामात ये, माझ्या कामात डान्स कर, काय बोला चालायचं ती सगळं कर.
काका
करते का नाही वायरिंग सगळं ह्यानं शिकवलंय,
हा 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 करते करते करते.
अँकरिंग अँकर अँकरिंग इथे या तुम्ही,
हा हा.
हे बी शिकवलंय त्यानं.
वा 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 वा,
ओंक्या लय मोठ्या मनाचं आहे त्यानं सगळ्यांना
इथे या ना तुम्ही, इथे या तुम्ही.
भारी भारी.
हे करतंय तर सगळ्यांचं.
हा हा हा
हा
चप्पल घाला.
हा हा
हा हे करतंय तर ह्यान.
इथे आधी, इथे या तुम्ही.
हा तू केलं सांगायला नव्हतं लोकांनी,
काय चाललंय तुमचं? मी नाही केलं. मी कोण प्राजक्ताला डान्स शिकवणार आहे?
तू म्हणलं नव्हता का तिला डान्स?
मी मी नाही म्हटलो. मी म्हणालेलो ती मला डान्स शिकवते ती, आणि मी प्रसाद सरांना काम देतोय. तुम्ही काय बोलताय? तुम्ही नका असं बोलू.
तू दिलं नाही
मला फोन येणार असेल पिक्चरसाठी, तो पण नाही येणार. थांबा जरा प्लीज. सई तामणकरांना मी काम दिलं?
ते नाही का बसवलंय तू ते?
मी मी दिलं काम? अरे त्यांना आठ दिवस बघता यावं म्हणून मी हास्यजत्रा जॉईन केली. मी त्यांना काम देतो. नका असं बोलू प्लीज, प्लीज असं करू नका. नॉर्मल सांग. मी मी सांग, मला गाईड करायचंय ना, मी ते करूया ना.
नाही हाय नाही हे श्याम्या, ए
तू नका करू.
हा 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 हा.
शामराव याच्या बोलण्याकडे काही लक्ष देऊ नको.
नाही नाही
ह्यांच्या बोलण्याकडे तुम्ही प्लीज लक्ष देऊ
हे
नाही नाही, मोठेपणा आहे तुमचा, ते
नका. म्हणजे
हा विनय मोठा आहे याचा, बाकी काय नाही.
करा. हा हा
बस
नाही,
हा हा हा
ए म्हणजे बस, हे करतंय रे सगळे. बरं मी काय बोलत नाही, तू त्याला हे कर, डायव्हर्जन दे त्याला.
ते मगाचपासनं
चल
हा
डायव्हर्जन नाही, डिरेक्शन दे असं आहे ते.
दे दे मग दे किती पण
हा
ती बरं ऐक ना मित्रा, तू
दे दे
हा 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 सर
ना एकांकिका वगैरे कर. हा हा, तू स्पर्धा वगैरे कर.
कर.
येस
दाद्या सांगतो ते ऐकायचं. हा ती केल्या केल्या दादाला फोन करायचा, दाद्या तुला हास्य जत्रेला नेतो.
हा हा
हा
हा.
लगेच असं नाही होणार.
ह्याचं तेवढं. ए ए तुझा दादी आहे तो म्हणून तुझ्यासाठी करल, नाही तर कुणासाठी करत नाही त्यो.
हो हो हो.
ह्याच्या हातात आहे सगळं. तुला काय बाबा काय डायलॉग कोण बोलल, तिथं कास्टिंग कोण करल, नट कोण निवडल, सगळे हे बघतंय रे सगळे.
हा हा. नाही
बाकी कोणाच्या हातात काय नाही.
नाही नाही, पण मी ते एका पेपरात असं वाचलं होतं बुवा, तिथे गोटे मोस्वामी आहेत ना, त्यांच्या हातात आहे म्हणे.
मोठे मोठे गोस्वामी,
ते बस पप्पा,
हा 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 हा.
मोठे गो गोटे गोस्वामी.
नाही ते
sorry sorry sir sir
sorry
हाय की बस की.
sorry
नाही नाही
मुळात बोलायला किती कठीण आहे गोटे मोस्वामी, ते बरोबर बोलताय तुम्ही.
sir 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 sir
गा गावाच्या माणूस आहे.
sir
मोठे सॉरी,
बस की. ए दाद्या
sir
मला एकदम राग आला.
चिडाय काय झालं, बस की.
पप्पा
नाही असं
कारण
सॉरी सॉरी.
नाही सर सर सर
शेवटी
मला
हा
मोठे सर गो गोस्वामी सरांबद्दल असं नका बोलू.
ते बस आहे श्रामे बस.
मोठे गोस्वामी आहेत,
नाही नाही त्याला दाद्याचा प्रवास झालाय, त्याची चिडचिड झाली तसं चिडत नाही तो.
असं का?
पप्पा गबस.
हा हा. नाही हरकत नाही काय, सॉरी सॉरी बरं का.
तू म्हणलं शामराव
मोठे गोस्वामी
हा हा हा.
नाही गप चिडू नको दाद्या, चिडू नको.
ते आहेत सगळे.
हो हो.
अरे मी मी चिडत नाही.
काका काका लागतोय तुझा, चिडू नको. तर शामराव काय नाही, पोरग जरा हे झालं.
हा नाही नाही, ठीक आहे ना, ठीक आहे.
पण ते आहे की ती आहे ती दोघं. तुम्ही म्हणला का नाही शामराव, ती मोठे गोस्वामी आहे ती हाताखाली कामगार ठेवले ती.
हा हा, मग ते वाचलं. हा असं का?
नाही नाही असं काही नाही,
तिथं काय आहे
हा हा
असं काही नाही, माफ करा.
इथं बस की रे, त्यांना सांगू दे.
हा हा.
ती ह्यानं काय केलंय,
नाही काका, काका
काय असं?
त्यासनी कामं नव्हती, वय पिन वाढलंय तर ती कामाला ठेवून घेतलेली.
हो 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 हो.
ती पांढरी कशी आहे ती की नाही, ती काय सफेद सिमेंट आहे रे, गमेले उचलतात तिथे.
हा सिमेंट असं का?
हे करतंय सगळं.
हा अरे बापरे, सगळं
नाही, तसं काही नाहीये काका. इथे या तुम्ही.
तुम्ही काय करताय? अरे तुम्ही नका ना बोलू काका काहीतरी यार, हे बाहेर पसरलं ना मा- मला तिकडे सिमेंट घेऊन असं चालायला लागेल.
बघते सांगताय तुम्ही गोट
ती तुझ्या हाताखाली काम करते ती.
माझ्या हाताखाली कोण नाही काम करत काका, काय बोलताय तुम्ही? जरा थांबा प्लीज, थांबा, गप्प बसा तुम्ही. भाई बघा, मी नॉर्मल ऍक्टर आहे हो, मी नॉर्मल ऍक्टर आहे. तिकडे मी त्याचे पैसे घेतो. ती प्राजक्ता तिकडे अँकर आहे, ते सई मॅम प्रसाद सर तिकडे जजेस आहेत, असे सगळे आम्ही वाटून घेतलेली आहेत काम. आम्ही एकत्र काम करतो सगळे, आम्ही कुटुंब आहोत.
हा सर.
असं कोणी एकटा तिकडे असा मोठा नाही आहे, कळलं का?
नाही, मोठेपणा आहे तुमचा.
अरे नाहीये मोठेपणा काका माझा, आम्ही हे खरं सांगतो आहे सगळं.
हा का? म्हणजे
नाही ती जरा
कसला मोठे ह्यात का यात काय मोठेपणा असेल मला खरंच काही कळत नाहीये. आता मी पण इथे आहे ना, तिकडे शूट सुरळीत सुरू आहे, कोणामुळे काही कोणाचं अडत नाही तिथे, कळलं का?
हा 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 असं का? हो, बर बर.
म्हणजे ऑडियन्स पण अरे एक बाबा दिवस मी नाही दिसलो तर लोक म्हणतात की अरे हा का नाही दिसला, पण शो बघतात कारण त्यांचं कार्यक्रमावर प्रेम आहे, हे लक्षात घ्या तुम्ही.
हा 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 हाय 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 हाय.
केलं याने केलं
काहीतरी प्लीज नका बोलू, प्लीज नका बोलू तुम्ही. तिकडे आम्ही कार्यक्रम एकत्र कसा चांगला व्हावा ना ह्यासाठी काम करत असतो. कोणा एकट्यामुळे कार्यक्रम कसा मोठा होईल हे नाही बघत आम्ही. प्लीज थांबा जरा. तुझं काय
नाही सर, मी पप
ऍक्टर व्हायचंय ना, ऍक्टर व्हायचंय, तू इथे, तू इथे, तुला
हा हा हा.
काय सांगतो ते ऐक दाद्या.
बारी बारी कर.
तुम्ही पहा तिकडे
बरं माझं काय तर
ऍक्टर व्हायचंय ना, तर ऍक्टर म्हणून आपल्याला काय करता येईल ना, काय काय ग्रो करता येईल, काय प्रोग्रेस करता येईल ह्याचा विचार कर. हास्य जत्रा हे ध्येय नको ठेवूस रे.
नाही sir.
पुढे खूप मोठमोठी ध्येय आहेत. नाटक कर ना, फिल्म्स कर, वेब सिरीज कर, वेगवेगळ्या गोष्टी ट्राय आउट करून बघ.
ती पण
Yes sir.
आधी मुळात ऍक्टर म्हणून वाच, बघ, प्रगल्भ हो आणि मग या फील्डमध्ये एंटर कर.
हम्म दादा
मग काय, हास्य जत्रेचे ऑडिशन्स आहेत, असतातच, लोक जाणार आहेत काय काय एक एक महिना दोन दोन महिना, तेव्हा तुला बोलावतील, डोंट वरी. पण त्यासाठी ऑडिशन दे, हम्म त्यासाठी ऑडिशन दे.
Yes sir. नाही सर. सर मला ऑडिशन असेल तेव्हा सांगा, मी नक्की देईन.
मी नक्की सांगेन. हा, फक्त एक काम कर, तुझ्या बाबांपासून आणि माझ्या काकांपासून लांब राहा.
काय सर? सर ॲक्च्युली मी बाबांपासून लांब होतोच, आता काकांपासून पण राहीन सर.
गुड गुड, कळलं ना तुला?
म्हणलं होतं का नाही ही करतंय रे दाद्या, सगळं करतंय.
हा हा. कर करेल करेल.
अरे दाद्यानं लय लोकांना मोठं केलंय.
हो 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 हो.
ही आमिर हाडकर आहे का नाही, त्याचं करिअर झालं होतं शटअप गुड नाईट.
हा हा. हा सर.
तर ह्यो त्याला म्हणला शेअर मार्केटमध्ये गुंतव.
असं असं नाही यार काही.